त्या दुश्मनांसाठी कडू आहे, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी कडू आहे, पण न्यायासाठी गोड आहे. आणि म्हणून
भाई और बहनों, अब किसान के भी अच्छे दिन आएंगे. मेरे किसान को 50% मुनाफा लेकर भाव मिलेगा, दाम मिलेगा. आता भाई बहीण पयालीन हे एकटेच राहिले राव, पैसे भेटत 15% नफा भेटून नाही राहिला. 15% सोयाबीनचे भाव.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 10 जुलै 2025 रोजी bacchu kadu यांच्या 7/12 kora पदयात्रेचा चौथा दिवस असून आज सकाळीच वडशावरून ही पदयात्रा रवाना झाली असून लाखखिंड, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथे छोटेखानी सभा झाली आहे. Maharashtra nav Nirman sena यांनी या यात्रेला पाठिंबा दिला असून या यात्रेमध्ये मनसेच्या वतीने बाळासाहेब नांदगावकर यांनी उपस्थित राहून उपस्थित शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केले. या पदयात्रेसोबत मनसेचा जाहीर पाठिंबा असल्याचेही आपल्या भाषणातून त्यांनी सांगितले. सभा संपल्यानंतर पदयात्रेला पुन्हा सुरुवात झाली आहे. रस्त्यामध्ये अनेक शेतकरी बंधूंनी bacchu kadu व पदयात्रेचे स्वागत केले. पुढे तिवरीकरता पदयात्रा रवाना झाली, अशी आमचे दारव्हा प्रतिनिधी श्री रामधन जाधव यांनी कळवले. धन्यवाद.
फक्त पंजा दाखवू नका जास्त. हे सगळ्या पक्षाचा मोर्चा आहे. हा काही आम्ही praharचं बोर्ड लावलं नाही भाऊ, आमच्या पार्टीचं बोर्ड लावलं नाही, कारण शेतकरी सगळ्या समाजाचा जातीचा आहे. मी बरंच बोलत असतोय आणि आज आम्हाला बाळासाहेबाला ऐकायचं आहे. 14 तारखेला आंबोडा गावी, इथून जवळ आहे ना आंबोडा, माहित आहे का? येणार आहे का तुम्ही? काय हो म्हणता, जसं Devendra Fadnavis हो म्हणते तसंच म्हणून राहिले. मोदी साहेबांचं भाषण होतं बाळासाहेब 14 तारखेच्या 14च्या जाहीरनाम्यात त्यांनी सांगितलं 50% मुनाफा लेकर भाव देंगे. भाई और बहनों, अब किसान के भी अच्छे दिन आएंगे. मेरे किसान को 50% मुनाफा लेकर भाव मिलेगा, दाम मिलेगा. आता भाई बहीण पयालीन हे एकटेच राहिले राव, पैसे भेटत 15% नफा भेटून नाही राहिला. 15% सोयाबीनचे भाव आमच्या राज्य सरकारनं शिफारस केली 7,000 रुपये भावाची. किती भावाचे?
7,000 म्हणजे 15% नफ्यानं. समजलं का तुम्हाला? 15% नफा. साधा आमचा पाहतो कॅन्टीन वाला भजे काढतं आणि सकाळचा चहा पेत पाजत, तोही 100% नफा घेतो. घेत का नाही घेत? त्याचा धंदा एका दिवसाचा आणि आमचा धंदा 8 महिन्याचा. 8 महिन्याचा धंदा आहे. त्याच्या धंद्याने आम्ही पाहतो आहे 100% नफा भेटत. त्याच्या भज्याचे भाव तो सांगते, पण 8 महिने पिकून आमचे भाव आम्ही सांगू शकत नाही. तो आमच्या जिंदगीवर काही कामाची नाही. कारण तुमची जात आहे, धर्म आहे, पंथ आहे, बंजारा आहे, माळी आहे, तेली आहे, पाटील आहे, भोई आहे, धनगर आहे, उरलेले राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, prahar आहे, बच्चू कडूचा आहे, त्याचा आहे, याचा आहे. आणि ती या मायची खटखट मेलं सगळं सगळं. तुम्हाला एकत्र करणं म्हणजे, शेतकऱ्याला एकत्र करणं म्हणजे असं वाटतंय का सगळीचे 4-5 वाघच पकडून आणणं आहे का? कठीण आहे. कारण हे जाती पाती धर्मात सगळ्या ह्याच्यात गुंतलेले लोक, गटात तटात. तो मग एक जण भेटला, म्हणजे तो गट येत असेल तर आम्ही येत नाही. म्हटलं मर दोघंही लोक येऊ आहे हो. कारण ग्रामपंचायत मध्ये 2 गट असतं गावात, हा गट सोबत आला का दुसरा येत नाही. आमचे चव्हाण साहेब होते ना, त्यांना रेंगी आणली. कुठे गेले ते चव्हाण? ते चव्हाण टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. काय रेंगी हाकलली राव, मस्त जोडी आहे एकदम फर्स्ट क्लास. चव्हाणने आम्हाला रेंगीवर बसवलं आणि जाती पातीचं नाटक सगळं तोडून टाकलं. मैं किसान, बस गर्व से कहो हम किसान है, इस देश की शान है. आणि मग सोयाबीन 15% नफ्यानं 7,000 रुपये भाव भेटले पाहिजे. राज्य सरकारनं शिफारस केली, या सरकारनं शिफारस केली 7,000 रुपये भावाची, आणि केंद्रानं जाहीर किती केले भाऊ? 5,000. म्हणजे 2,000 कमी दिले का नाही दिले? म्हणजे 15% नफा भेटला का तुम्हाला? नाही भेटला. आता 5,000 किती टक्के सोयाबीन खरेदी केली हो? फक्त 20% खरेदी केली. बाकीचे 80% सोयाबीन 3,500 रुपये भावानं विकावं लागले. एका एकरात 5 क्विंटल मग म्हटलं तरी 15,000 हाती आले. एका एकरातलं दिवसाचं एका माणसाची रोजी पकडली, 8 महिने सोयाबीनला लागले, 80,000 गेले आणि 15,000 आले. वाजवा टाळ्या, वाजवतात. तुमचा असं नेता म्हणून तसं करून चालेल, कुठेही नेऊन टाकणं आम्ही मराले तयार आहोत. आम्ही विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, मग समोर गेलो पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला आता मी त्यांना जायचं आहे, मी नंतर बोलणारच आहो, पण नाही, तुम्हाला मी आता काय, मला रोज तोच धंदा आहे, दुसरं काय. हे मस्त गट गट ऐकते, जशी म्हैस पाण्यात बसली, इथून गेले का झाले, चहा मारला का पयाले.
आमचा मोठा वादा आहे गावातल्या लोकांचा. हे आता लगेच इथं जे जे हे असे कॅमेरे जाईल, मग याच्या नेत्याचा फोन येईल, का रे तू कसा काय गेला रे तू? इथं दोन संजय भाऊ आहे, एक खासदार संजय भाऊ आहे, एक आमदार संजय भाऊ आहे. एक ते अर्धे आमदाराचे लोक असेल, अर्धे खासदाराचे असेल, मग आमचे कोण आहे बे इथं? शेतकऱ्याचे आहे का नाही आहे? तुम्ही कोणत्याही पक्षात राहणार बे बाबा, कुठेही राहा, भकाल मत मारा कोणाले. पण मी काय म्हणतो, शेतकरी जेव्हा मोर्चा असन सगळं बाहेर, मैं किसान हूं बस, मैं मजदूर हूं, बरोबर आहे का नाही? कानान वांदा मी गेल्यावर झिलप्या पडान ते बारीक बारीक. तर आंबोडा गावला तुम्हाला यायचं आहे 14 तारखेला. येणार का नाही येणार? ओ मालाबाई कुठे गेली? तू येणार आहे ना पक्का? मला दिसली पाहिजे तिथं. आणि तू हे भाषण ठेवलं मी तिथं. हा पक्का आहे. ते एक तर झाली रागिणी तयार, एक रागिणी काफी आहे. आणि मला वाटते 14 तारीख जर कसा आहे, मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही भाऊ एकत्र झाले, बगर मोर्चाचा सरकारनं निर्णय घेतला का नाही घेतला? घेतला का नाही घेतला? मग आपलं गर्दी झाली तो मेरे को चलने की जरूरत नहीं, फडणवीस खुद चलकर आएंगे. यार इतने लोग जमा हो रहे, फडके, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही जर आलेच नाही तर मला काय पूजा शेंदूर लावायला येणार आहे का इथं? सरळ गोष्ट आहे, जितने ज्यादा दम है उतनी कामगिरी बढ़िया है, अगर दम ही नहीं है तो फिर मजा नहीं है. आणि तुमच्या येण्यानं महत्व आहे भाऊ, तुम्ही आले पाहिजे, याच्यासाठी ही सगळी कसरत आहे. मेनपाळाचा मुद्दा असन, मच्छीमारांचा असन, आम्ही त्या दिवशी मेनपाळ्याच्या ह्याच्यावर गेलो वाड्यावर, त्यांनी काय असं एक हे असं तळू आहे ना, हा पांढरा पिवळा असं पाल टाकून दिलं, आणि त्याच्यात पुरं कुटुंब पुरं जंगलात पाऊस हिऊस पुरं आयुष्य पाण्यात जात. यांची मागणी किती वर्षापासून आहे हो? का आम्हाला फक्त जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे 4 महिने जे पडीत जमीन आहे किंवा जे फॉरेस्टची जमीन आहे जे कामात येत नाही ते चाराले द्या, नाही देत. मार इकून तिकडे इतके वाक्य होते. मच्छीमाराचे तुम्हाला माहित आहे, सगळे मोठेच ठेकेदार आले, लहान मच्छीमार मरतोय रोज, गावागावात मच्छीमार असतं आणि त्यांचे वाक्य अतिशय वाईट आहे. मजुराचे ते चाल आहे. ते आजी भेटली आम्हाला, म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचंच बोलता, मजुराचं कोण बोला, जिच्याजवळ जमीनही नाही आहे, मजुरावर त्याचं पोट आहे. कारण जर शेतकरीच वांद्यात आहे तर मजूर कसा सुखात राहील? आणि शेतकरी नफ्यात आला तर मजूर नफ्यात येईल, शेतकरीच नफ्यात नाही आला तर मजूरही नफ्यात येणार नाही. गावात काय बाळाभाऊ का दोन तुम्हाला माहित आहे, दोन समाज आहे, एक शेतकरी समाज आहे, दुसरा मजूर समाज आहे. त्याला भूमी नाही, काहीच नसतं त्याच्याजवळ. आणि मग अशी हे अतिशय गरीब कष्टकरी, आमचा दिव्यांग आहे, त्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, 1500 रुपयात भागते का हो? भागते? मग फडणवीस साहेबाला एवढं समजत नाही का?
1500 रुपयात भागत नाही, त्याला 6000 रुपये महिना केला पाहिजे. आणि 5 लाख नोकऱ्या अजून काढायच्या बाकी आहेत, त्या लवकर काढल्या पाहिजे युवकांसाठी. म्हणजे आमच्या गावातले 10-15 लागले म्हणजे तेवढंच जमत, बरोबर का नाही आहे? तुम्ही येणार आहे का नाही आहे? पक्का? इथं जमलं तर फारच चांगलं, नाहीतर 2 ऑक्टोबरले मुंबईत घुसाचं आहे. जन जमनतेनं, बरोबर आहे का नाही? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा पुन्हा बाळासाहेबांसाठी जोरदार टाळ्या उद्या. धन्यवाद.
सन्माननीय बच्चू भाऊंना विनंती करतो की त्यांनी मनसेचे नेते बाळासाहेब नांदगावकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
बोल भारत माता की जय. जवान जय जवान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
धन्यवाद. बाळा नांदगावकरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
शेतकरी माझा भगिनी बांधवांनो, जरा मोठ्या आवाजात बोला आता. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शेतकरी राजाचा. सन्माननीय बच्चू भाऊ, बऱ्याच वर्षांनी मी तुमचा आवाज ऐकला. मी तिकडून येताना आवाज त्यांचा ऐकला आणि मला बच्चू भाऊंची आठवण झाली की अरे विधानसभेत आम्ही असेच लढत होतो, हे विरोधी पक्षात, मी विरोधी पक्षात, आणि खूप बरं वाटलं. बच्चू मला एवढा आधी आवडतो, त्या दुश्मनांसाठी कडू आहे, अन्याय लढण्यासाठी कडू आहे, पण न्यायासाठी गोड आहे. आणि म्हणून एखादा माणूस शेतकऱ्यांसाठी 7 तारीख पासून पापड पासून जी पदयात्रा चालू करतो ती 14 तारीख पर्यंत, हे खरंच कौतुकास्पद आहे. मी राजसाहेबांना सांगितलं, साहेब bacchu kadu हा आपलाच आहे पूर्वीपासून, तुम्ही त्याला तालुका अध्यक्ष केला होता, तिथून त्यांनी प्रवास स्वतःचा जो चालू केला तो त्यांनी थांबवला नाही. हा तो एवढ्यासाठी त्याचं आयुष्य तो शेतकऱ्यांसाठीच व्यतीत असतो. आणि म्हणून बच्चू कडूच्या या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी मी मुद्दाम आलो. तुम्हाला कल्पना आहे, 5 तारखेला वळणीच्या डोममध्ये दोन बंधूंचं मिलन झालं. त्यानंतर आम्ही मीरा भाईंदरला मोर्चा काढला.
त्यानंतर काल गिरण गावाचा आमचा मोर्चा झाला आणि आज बच्चू भाऊची ही जी काय वारकरी सारखी एक शेतकऱ्याची माझी दिंडी आहे, जी स्वतःच्या न्याय हक्कासाठी आहे, प्रामाणिक हक्कासाठी आहे आणि ती त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे यासाठी ते लढतायत. आणि म्हणून बच्चू भाऊ हे त्यांचा पाठीचा कणा एकदम ताठ आहे. ताठ कण्याचे आणि लढाऊ पाण्याचे माझे जोडीदार आहेत ते. आणि म्हणून मी बच्चू भाऊंवरती नेहमीच प्रेम करत आलो. 40-45 वर्षे आमची राजकारणात गेली. बच्चू भाऊंचं जेव्हा जेव्हा विधानसभेत भाषण केलं ते केवळ शेतकरी आणि शेतमजूर हा विषय सोडून त्यांनी कधीही मांडला नाही. तुम्ही माझ्या कानाने ऐकलं, डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून ज्यावेळेला हा माणूस आज पाऊस पाणी काही न बघता शेतकऱ्यासाठी पायी पायी फिरतोय वणवण, अशा माणसाला पाठिंबा द्यायलाच पाहिजे. मध्यंतरी मी बच्चूभाऊंना फोन केला होता का बच्चूभाऊ तुम्ही पण त्या मराठी माणसांच्या एकजुटीला आशीर्वाद देण्यासाठी या. ते म्हणाले भाऊ मी नक्की आलो असतो, पण माझी कर्ज मुक्तीची दिंडी चालू आहे, 7/12 kora करण्याची दिंडी चालू आहे, त्या दिंडी मला पुढे मला येता येत नाही, पण माझ्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत. आणि म्हणून साहेब बोलले, अरे तो जरी आला नाही तरी त्यांनी शुभेच्छा आपल्याला दिलेल्या आहेत, तो आता प्रत्यक्ष तिकडे जा आणि bacchu kadu ना आणि शेतकऱ्यांना शुभेच्छा दे. आणि हा raj thakre त्यांच्या प्रत्येक लढ्यात त्यांच्या सोबत त्यांना संदेश देईल. आणि म्हणून आलोय. काय तुझ्या मागण्या आहेत? महाविकास आघाडीचं सरकार होतं, महायुतीचं सरकार होतं, पण आता युतीचं सरकार आलं. 7/12 kora करतो म्हणून तुम्हीच अधिवेशनामध्ये घोषणा केली होती, जाहीरनाम्यांमध्ये घोषणा केली होती. 2024 साली आता परत तीच घोषणा केली होती. तो होत का नाही? शेतकऱ्याची चूक काय? म्हणजे मतांसाठी तुम्ही लोकांना मूर्ख समजता. म्हणून मी नेहमी एक गोष्ट सांगतो, मुद्दाम गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. एक पुढारी असतो, तो पुढारी असा रात्रीचा म्हणजे गावामध्ये निवडणूक असते, निवडणुकीच्या सभेला जातो, रात्रीची वेळ असते, सभेला उभा राहतो, तो भाषणात म्हणतो, अरे बाबा तुमच्या गावाला येताना मला एवढा त्रास झाला, पण काय हरकत नाही, आता या ठिकाणी बच्चूभाऊ उभे आहेत, हा आमच्या पक्षाचा माणूस आहे, याला तुम्हाला निवडून द्यायचं आहे, तुम्ही देणार की नाही निवडून?
तर ते गावची लोक म्हणाले, नाही आम्ही बच्चू भाऊला निवडून देतो. नाही, बच्चू भाऊंना निवडून द्यायचं. बोले हो, बच्चू भाऊंना देणार आहे. पण मी आज तुम्हाला सांगतो, मी राज्याचा वित्तमंत्री आहे, फायनान्स मिनिस्टर आहे. तुम्हाला तुम्ही जे मागितलं नाही ते मी तुम्हाला द्यायला आलोय. लोक पण जरा रात्रीच्या वेळा असे अचंबित होतात की अरे आम्ही काय मागितलंय नाही आणि काय देणार आहेत आम्हाला. तेव्हा तुम्ही चिंता करू नका, तुमच्या गावाला जी एक नदी आहे ना, त्या नदीवरती मी पूल बांधून देणार आहे. कारण लोक एकदम शांत, काय बोलत नाही, टाळ्या वाजवत नाही. पण काय झालं, मी राज्याचा मंत्री आहे, चावी माझ्या हातात आहे, नदीवर पूल बांधून देणार आहे. तर तुम्हाला माहिती रात्री तेवढा गावात खेड्याकडे आपलं थोडंसं चालतं. एकदम एक शेतकरी उठला, तुम्हाला हो मंत्री महोदय, तुम्ही बोलता म्हणून नाही, पण आम्ही बच्चू भाऊला निवडून देणार आहोत, पण तुम्हाला माहिती नाही का? बोलतो काय, आमच्या गावाला नदीच नाही. मी तसं सांगायला आलेलो नाही बच्चू भाऊ. तुम्ही ज्या 17 मागण्या केल्या त्या अत्यंत योग्य आहेत. तुम्ही 7/12 कोळा करण्याची मागणी केली, दिव्यांगासाठी आरक्षण मागितले, तुम्ही पीक विम्याला सरकारने पैसे द्यावेत, हा पेरणी ते कापणी ते द्यावेत, शेतीमालाला जास्तीत जास्त भाव द्यावा, वीज तुम्ही द्यावी दिवसाची. केवढ्या योग्य मागण्या, 17च्या 17 मागण्या. आणि म्हणून या मागण्या अत्यंत योग्य. काल मी तुमचं पॉम्पलेट होतं ना, ते साहेबांना रात्री एक तास साहेबांकडे बसलो होतो, तुम्हाला फोन लावून देणार होतो, पण तेवढ्या त्यात एक फोन आला, ते निघून गेले. ते सगळं पॉम्पलेट तुमचं वाचलं, 7/12 kora वगैरे. तेव्हा नंतर मला बच्चूला फोन लावून दे, मी बच्चूशी बोलत सुद्धा. आणि मग अशा प्रकारची ही जी लढाई आहे, ही लढाई तुमच्या हक्काची आहे, सन्मानाची आहे. आणि त्या लढाईला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सहभागी व्हायला. मी पण शेतकरी आहे, मी रायगडमधला शेतकरी आहे, मी पूर्ण शेतकरी आहे. जमीन जुमला सगळ्या गावाकडे, मुंबईत जन्म झाला तरी आई वडिलांनी शेती करायला शिकवलं. आणि म्हणून मला वाटतं की अरे ज्या राज्याचे राज्यकर्ते नेहमी सांगतात आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत, शेतकऱ्यांची लेकरं आहोत, अरे मग देत का नाही? अडवलंय कोणी? तुमच्या हातात तिजोरी आहे, पण लोकांची फसवणूक करायची, लोकांना भूलतापा द्यायच्या, जाहीरनामे काढायचे, त्या जाहीरनाम्याचं काही करायचं नाही.
म्हणजे ही तर शुद्ध फसवणूक आहे. आणि म्हणून मी आज ही दिंडी जी आहे त्या दिंडीला पूर्णपणे समर्थन देतो. शेतकरी राजा मोठाच आहे, त्या शेतकरी राजाने काय पिकवलं नाही तर आम्ही मुंबईकर पण उपाशी राहू, त्याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणूनच तुम्हाला पूर्णपणे जे जे सहकार्य आमच्याकडून लागेल ते पूर्ण सहकार्य देण्याचं आज मी अभिवचन बच्चू भाऊ तुम्हाला देतो. तुमच्या दिंडीला पूर्णपणे आमचं समर्थन आहे, ते मी सांगितलेलंच आहे. त्याच्या पलीकडे आणखी काय असेल तर निश्चितपणे आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हे असं आश्वासन नाही देत आहोत आम्ही, हे अत्यंत प्रेमाने, प्रामाणिकपणे, निस्वार्थी बुद्धीने. तुम्ही कोणत्याही पक्षाचे का असाना, तुमच्या टॅगलाईन मध्ये आहे, तुम्हाला कोणाला मतदान करायचं त्यांना मतदान करा, पण या वारीत सहभागी व्हा आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. आणि म्हणून आज बच्चू भाऊ यांच्यासारखे लढवय्ये लोक हे विधानसभेत पाहिजे. हा निवडणूक नाही, त्याला खूप वेळ आहे. ते त्यांच्या कर्तृत्वाने येतातच, मोठे होतातच तुमच्या आशीर्वादाने. पण येणारा काळ हा तुम्ही लक्षात ठेवा, जो आपल्यासाठी लढाई करतो, जो आपल्यासाठी रस्त्यावर उतरतो, तो आपला आहे. साळी, माळी, तेली, कोळी, महार, चांभार, माल, जे जे कोणी आहेत ते सगळे आपले मराठी आहेत आणि मराठी शेतकरी आपला आहे. त्या शेतकरी राजाचा विजय झाला पाहिजे. आणि म्हणून बच्चू भाऊंना आणि आपल्या शेतकऱ्यांना मी खूप खूप मनापासून मनापासून शुभेच्छा देतो. आणि शेतकरी राजाचा विजय नक्की होणार. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना नक्की बच्चू भाऊचा पाठिंबा द्यावा लागणार, त्याच्या मागण्या मान्य कराव्या लागणार. जेव्हा तुम्ही मुंबईमध्ये एखादा मोर्चा काढाल तेव्हा की आता मी येताना माझ्या पार्टीला सांगितलं नव्हतं कोणाला मी जातोय म्हणून, मी कधी येतोय ते मला माहित नव्हतं. त्यामुळे मी आपला एक निरोप दिला फक्त एखाद्या मुलांना, म्हटलं मी येतोय आणि तुम्हाला निरोप दिला. त्याच्यामुळे कोणाला आमच्या लोकांना कळलं नाही, पण असो. पण मुंबईच्या वेळेला तुम्ही कधी याल शेतकरी बांधव, तेव्हा आम्ही तुमच्या स्वागताची वाट नक्की तिकडे पाहू, कारण ती तुमच्या हक्काची वाट आहे आणि तिचं स्वागत करायला आम्ही सदैव तयार आहोत. तुम्हाला मनापासून बच्चू भाऊ आई जगदंबेच्या प्रार्थना करतो की तुम्हाला उदंड आयुष्य मिळो आणि माझ्या शेतकऱ्याला उदंड आयुष्य मिळो आणि त्याच्या मनातल्या सगळ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माननीय बच्चूभाऊ, माननीय बाळासाहेब नांदगावकर हे पदयात्रेला प्रारंभ करणार आहेत. आपण सर्वांनी पुढच्या गावापर्यंत पदयात्रेत सहभागी व्हावे विनंती.
हा, हो हो.
चला बोल जय सेवालाल, जय भवानी. धन्यवाद. येळकोट येळकोट.
आपल्या शेतकऱ्यासाठी लढणाऱ्या नेत्यासाठी एकदा घोषणा द्या.